मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पिंकी ही छबीला सांगते, मलीच्या जीवाला धोका आहे का जो सायलंट अण्णा आहे ना त्याच्यापासून. तेव्हा मली आता खूप रडत असते, पण पिंकी म्हणते मले अजिबात रडायचं नाही, हे बघ तुझी जबाबदारी माझी आणि धनींची आहे, त्यामुळे आम्ही तुला सेफ ठेवणारच. उद्या धनी येतील मग आपण पाहूयात काय करायचं ते, तोपर्यंत तू जरा धीर ठेव, माझं तुझ्यावर पर्सनली लक्ष असणार आहे असं म्हणून आता पिंकी ही मलीला धीर देते आणि झोपायला सांगते. दुसऱ्या दिवशी मली ही आता बाहेर येते, पूर्ण घराकडे पाहते आणि म्हणते बापरे किती छान आहे हे घर. पुढे स्विमिंग पूल पाहून तिला आता मोह आवरत नाही, मग ती लगेच आता त्याच्याजवळ जाते आणि पाणी खेळत असते. त्याचवेळी आता पिंकी मलीला शोधत शोधत बाहेर येते आणि म्हणते बघ ही मुलगी इथे आहे आणि मी तिला आतमध्ये शोधतीये. त्यावेळी आता ती लगेच मलीकडे जाते आणि म्हणते अगं तुला इथे जर कोणी पाहिलं तर किती मोठा प्रॉब्लेम होईल, तू इथेच थांब, आपल्याला अगोदर धनींना आणायला जायचंय आणि मग सरपंच ऑफिसमध्ये जायचंय. तेव्हा मली आता ठीक आहे असं म्हणते आणि तेथेच उभी राहील असं सांगते. त्याचवेळी पिंकी आतमध्ये पर्स आणण्यासाठी जाणार असते, पण आता तेवढ्यातच सायलंट अण्णा तेथे गाडी घेऊन येतो आणि मलीचं तोंड दाबून लगेच व्हॅनमध्ये बसवून तिला किडनॅप करून तेथून घेऊन जातो. पिंकी आता मलीला काहीतरी सांगण्यासाठी बाहेर येते, परंतु मली तेथून गायब असते, कारण आता तिला व्हॅनमधून कोणीतरी घेऊन गेलेलं असतं ही गोष्ट तिला चांगलीच माहीत असते. त्यामुळे आता पिंकी ही खूपच घाबरते आणि मलीला म्हणते थांब मले मी येते असं म्हणून ती आता खूपच घाबरते आणि लगेच छबीला कॉल करून सांगते की मलीला कोणीतरी घेऊन गेलंय, धनी घरी आल्यावर सांगा मी मलीला वाचवायला चालली आहे, हे पहा धनी आल्या आल्या लगेच मला कळवा. तेव्हा ठीक आहे असं छबी म्हणते आणि मी सुद्धा तुझ्याकडे येते असं म्हणते. पण आता पिंकी म्हणते नको, धनी आल्यानंतर मला कळायला हवं. इकडे पिंकी ही आता रिक्षा शोधत असते आणि अण्णाच्या गाडीचा पाठलाग करते, परंतु आता तिचे प्रयत्न फसतात. तेवढ्यातच एक रिक्षा येते, पिंकी रिक्षात बसून लगेच त्या गाडीचा पाठलाग करायला सांगते. इकडे युवराज हा मंग्याच्या गाडीवरून आता इकडे आडगावामध्ये पोहोचलेला असतो आणि घराच्या जवळ असतो, जरा गा गाडी बाजूला उभी करतो. तेव्हा मंग्याला म्हणतो बरं झालं तू लिफ्ट दिलीस, thank you हा. तेव्हा गाडी तुझीच आहे रे भावा असं म्हणून मंगेश आता युवराजला म्हणतो अजून काय सेवा करू. तेवढ्यातच युवराजचं लक्ष आता पिंकीकडे जातं, तर ती रिक्षातून चाललेली असते आणि तिचा चेहरा खूपच अस्वस्थ दिसतो. म्हणूनच युवराज म्हणतो काय या कारभारीन कुठे चालल्या, मला जरा गाडी देतोस का? तेव्हा मंग्या म्हणतो हो घे ना भाऊ, तुझीच गाडी आहे. मग आता लगेच त्या रिक्षाचा पाठलाग करत करत युवराज तिच्या पाठीमागे जातो. इकडे आता ते गुंड हे ग धनंजयला फोन करून म्हणतात की तो सायलंट अण्णा अजूनही सापडलेला नाही आहे. मग धनंजय म्हणतो त्याच्या पाठीमागे जाऊ नका, त्याला काय करायचं ना ते करा.
तेव्हा ते गुंड अजून एक माहिती देतात की सायलंट अण्णाच्या पाठीमागे पिंकी गेली आहे. तेव्हा धनंजय खूपच घाबरतो आणि म्हणतो की या पिंकीला संशय तर आला नसेल ना की हा युवराज नाही आहे म्हणून, असं असेल तर खूप टेन्शनचं काम आहे. तेव्हा त्याचा आता चेहराच पडतो, कारण पिंकीला सगळं माहीत झालं वाट लागणार हे धनंजयला माहीत असतं. त्यावेळी धनंजय अजून एक सूचना त्या गुंडांना देतो की या सायलंट अण्णाबद्दल गजराज धोंडे पाटलाला काहीही माहिती देऊ नका, डायरेक्ट मलाच कळवा. तेव्हा ठीक आहे असं म्हणून जेव्हा ते गुंड फोन ठेवतात तेव्हा इकडे बापूसाहेब हे धनंजयच्या पाठीमागे उभे असतात. तेव्हा ते म्हणतात, काय जावई बापू, काय लपवताय काय माझ्यापासून? तेव्हा धनंजय खूपच घाबरतो आणि म्हणतो, बापूसाहेब अहो मी तुमच्यापासून काय लपवणार, आपल्या दोघांची एक युती आहे आणि म्हटलं की जर सायलंट अण्णाबद्दल काही समजलं तर अगोदर मला कळवा, बापूसाहेबांना तुम्ही काहीही त्रास देऊ नका. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, आजकाल काय आहे ना, आपल्याच माणसांवर भरोसा राहिला नाही म्हणून मला सारखी शंका येत राहते, तेव्हा तुम्ही काळजी करू नका असं धनंजय म्हणतो. बापूसाहेब तेथून गेल्यानंतर धनंजय मनातल्या मनात विचार करतो की माझ्यासाठी ही लॉटरी असणार आहे. बापूसाहेबांनी एक चुकी करावी आणि त्यांच्या मुलीच्या मनात मी जागा निर्माण करावी असं काहीतरी आता या घरामध्ये घडणार आहे माझ्या आयुष्यात सुद्धा, असं म्हणून धनंजय आता स्वतःशीच हसतो. तर दुसरीकडे आता एका जंगलामध्ये लगेच मलीला घेऊन हा सायलंट अण्णा तेथे जातो आणि म्हणतो की काय का माझ्यापासून पळत होतीस ग, असं म्हणून तो तिला खाली पाडतो. तेव्हा मली आता खूप रडत असते. त्यावेळी सायलंट अण्णा आता म्हणतो, हे बघ गावाकडून चिन्नाप्पा येईल आणि त्याच्याबरोबर गपगुमाने जायचं आणि त्या झोपडीत पडून राहायचं. म तुझ्या नजरेमध्ये मला भीती दिसली ना की मी खूप खुश असतो, कारण सायलंट अण्णाबद्दलची भीती तुझ्या मनात नेहमी असायलाच हवी, स्वतःच्या नवऱ्याबद्दलची. आता पिंकी देखील तेथे आलेली असते. ती हळूच एका झाडाच्या पाठीमागे लपते. सायलंट अण्णा नक्की मलीबरोबर काय करतोय हे सगळं ती पाहत असते. मलीला किती तो त्रास देतोय हे सगळं आता तिने पाहिलेलं असतं. आणि मग तर मली आता खूपच घाबरते. मग आता सायलंट अण्णा म्हणतो, घाबरू नकोस, हे बघ ऐंशी लाखाचा मी डल्ला मारलाय, आपण जोडीने एकत्र संसार करू, एकदम खुश राहू, तू काळजीच करू नको, माझ्याबरोबर सुखाने संसार करायचा आहे ना तुला. तेव्हा मली आता समोर पाहते तर तिला पिंकी दिसते. पिंकी डोळ्यानेच खुणावते, तू काळजी करू नकोस, मी आहे इथे. मग आता रागातच मली म्हणते, मला तुमच्याबरोबर राहायचं नाहीये. आता सायलंट अण्णा खूपच चिडतो आणि म्हणतो की काय म्हणालीस तू? आता मली उठून उभी राहते. सायलंट अण्णा म्हणतो की माझं नाव जरी सायलंट अण्णा असलं ना तरी मी खूप नादाला लागल्या व्हायलंट आहे, असं म्हणून तो खूपच चिडतो. तेव्हा तो आता मले असं म्हणून जोरात ओरडतो. अख्ख्या जंगलामध्ये तिचा आवाज घुमतो. त्यावेळी आता तो तिच्या कानाखाली मारणार असतो, तोच पिंकी तेथे येते आणि त्याचा हात पकडते. त्यावेळी आता मले तू अगोदर इथून जा असं म्हणून पिंकी आता जोरातच तिच्यावर ओरडते. मली आता तेथून जाणार असते.
आता अण्णा हा पिंकीचा हात जोरात झटकतो आणि लगेच मलीला पकडून म्हणतो की मले अजिबात इथून जायचं नाहीस. त्यावेळी पिंकी म्हणते, हे बघ अण्णा, अजिबात तू मलीला त्रास देऊ नकोस, कारण तिला तुझ्याबरोबर राहायचं नाहीये. तेव्हा अण्णा म्हणतो, हे बघ, तू अजिबात मध्ये पडू नको, मी तुला दहा वेळा सांगतोय, कारण हे आमच्या नवरा बायकोचा मॅटर आहे, मी बघून घेईन काय करायचं ते, आम्ही दोघेही सॉल्व करू, पण तू मध्ये पडू नकोस. त्यावेळी आता पिंकी रागातच म्हणते, अण्णा सोड तिला. अण्णा ऐकतच नसतो, पिंकीवर गण रोखतो आणि तिला घाबरवतो. आता रागातच सायलंट अण्णा सत्य सांगतो की तुझी सुपारी आम्हाला दिली आहे, पण मला तुला मारण्यामध्ये काही एक इंटरेस्ट नाही. हे बघ मली आणि मी आता जातोय. तेव्हा आता पिंकी म्हणते, अरे तुझ्यामध्ये राहण्यात तिला काहीही इंटरेस्ट नाही आहे, तुला कळत नाही का? आता पिंकी म्हणते, स्वतःच्या भल्याची चिंता असेल ना तर तिला सोडायचं. अण्णा तुझ्यावर खूप गुन्हे असतील मला माहीत आहे, परंतु मी आडगावची सरपंच आहे, तुला मी सोडणार नाही. त्यावेळी आता सायलंट अण्णा रागातच म्हणतो, माझ्यावर खूप गुन्हे आहेत हे मला माहीत आहे, पण मी तुला जंगलात इथे कापून गाडून ठेवेन तरी कुणाला समजणार नाही. अजून एक गुन्हा माझ्या नावावर होईल, बाकी काय. पिंकी आता गन त्याच्याकडून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते, परंतु सायलंट अण्णा हा पिंकीला त्याच झटापटीमध्येच बाजूला ढकलतो. इकडे युवराज आता आलेला असतो, तो आता झाडाच्या आडून सगळ्या गोष्टी पाहत असतो. तर आता पिंकी पुन्हा जागेवरून उठून म्हणते, हे बघ अण्णा, सोड मलीला. इकडे युवराज आता सगळ्या काही गोष्टी पाहतो आणि म्हणतो, हा अण्णा आहे का, याच्याकडे आता बघतोच, पण मला कारभारणीचं माझ्या कौतुक वाटतं, हा तर सेम माझ्यासारखा दिसतोय, हुबेहूब. मलीच्या जीवावर उठलाय काय, पण माझी कारभारीणसुद्धा वागीन आहे. मलीला बघा त्या कशा वाचवतायत, आता या अण्णाला मी साताऱ्याचं पाणी पाजतोच असं म्हणून युवराज आता इकडे या दोघींना वाचवायला निघतो. त्यानंतर युवराज आता तेथे येतो आणि पिंकीला खूपच आनंद होतो. ती म्हणते, धनी तुम्ही आलात. त्यावेळी युवराज म्हणतो, तुम्ही मलीला घेऊन अगोदर पळा असं म्हणून तो अण्णाची गणच घेतो आणि दुसरीकडे टाकतो. त्यावेळी त्या दोघांमध्ये आता खूपच झटापट होते आणि भांडणं होतात. त्याचवेळी आता पिंकीला युवराज सतत सांगण्याचा प्रयत्न करत असतो, तुम्ही जा इथून कारभारीन, पण आता पिंकी ऐकायला तयार नसते. मग आता मली म्हणते, आपण कसं जायचं इथून, कारण हा अण्णा खूप डेंजर आहे, तो साहेबांना काहीतरी करेल. या भीतीने पिंकी आणि मली तेथेच थांबतात. तर आता पिंकी म्हणते, तू काळजी करू नको मले, अगं यांच्यातला युवराज जागा झाला ना पूर्वीचा, तर अण्णाची अशी वाट लावेन माझा युवराज, असं म्हणून पिंकीला आता युवराजला सपोर्ट करायचा असतो. त्यावेळी पिंकी आता म्हणते, धनी मारा त्याला. त्यावेळी आता युवराज पेटूनच उठतो आणि लगेच अण्णाची धुलाई करतो. त्यावेळी अण्णा जोरात खाली पडतो, कडे खूप मोठा कोयता असतो. तेव्हा आता तो युवराजवर धावून जातो, पण युवराज आता चलाकीनेच तो कोयताचा वार चुकवतो. मली म्हणते, यामधला अण्णा कोणता आणि साहेब कोणते आता ओळखत सुद्धा नाही. तेव्हा पिंकीलाही प्रश्न पडतो. आता दोघेही पुन्हा एकदा उठतात आणि एकमेकांना मारू लागतात. तर आता जो सायलंट अण्णा असतो तो कोयता घेतो आणि युवराजवर धावून जातो. तेव्हा आता युवराजच्या पोटात खूप असणार असतो. त्याचवेळी पिंकी आता तेथे असणारी गन उचलते, सायलंट अण्णाच्या छाताडातच घालते. आता मली खूप घाबरते आणि म्हणते, नक्की सायलंट अण्णा होता की तुमचा साहेब होता? त्यावेळी पिंकी लगेच पुढे येते. आता युवराज उठतो आणि म्हणतो, काय हो कारभारीन, सायलंट अण्णाला मारण्याच्या नादामध्ये एवढ्या व्हायलंट झाल्या की तुम्हीच तुमच्या धनीला मारलं. आता पिंकी देखील कन्फ्यूज होते, तिला काही कळत नाही मी नक्की कुणाला मारलं ते. तेव्हा तो आता लगेच जीभ बाहेर काढत मान मोडतो आणि सेम टू सेम आता सायलंट अण्णाची स्टाईल करतो. तर धनंजयची जी माणसं असतात त्यांनाच काही कळत नसतं की कोण युवराज आणि कोण सायलंट अण्णा. आता ते दोघेही लगेच तोंडात बोटं घालतात. तर पिंकीला आता धक्का बसलेला असतो आणि मलेला देखील. इकडे आता बापूसाहेब म्हणतात की नक्की काय चाललंय तुमचं? अहो तुम्ही मला तर काही सांगत नाही. त्यावेळी आता धनंजय म्हणतो, मी काय सांगणार, आता माणसांचा कॉल येईलच. तेव्हा आता लगेच त्या माणसांचा कॉल येतो. तेव्हा धनंजय म्हणतो, काय झालं? मग आता ती माणसं म्हणू लागतात की काही नाही, अहो इथे तर खूप मोठा घोळ झाला आहे. सायलंट अण्णा त्या मुलीच्या पाठीमागे लागला होता, पिंकी धोंडे पाटीलसुद्धा त्यांच्या पाठीमागे लागल्या आणि त्यांच्यामध्ये खूपच अशी झटापट झाली. आणि त्या झटापटीमध्येच काय झालं माहिती आहे का? अहो जेव्हा पिंकीने गोळी चालवली तेव्हा नक्की कोण गेलं कळालंच नाही, कारण सेम युवराजसारखा एक माणूस तेथे आला. तेव्हा हे अजयला खूप मोठा धक्का बसतो. नक्की काय घोळ झालाय हे पाहण्यासाठी आता तो लगेच तिकडे चाललेला असतो. पण आता बापूसाहेब विचारतात काय झालं. त्यावेळी धनंजय म्हणतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तेच थांबा, मी बघतो काय झालंय ते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये पिंकी आता युवराजला म्हणते, बापूसाहेबांचा असा खेळ खल्लास करायचा ना की पहा पुढे काय होतंय ते. त्यावेळी आता युवराज म्हणतो, काय काय होतंय ते पहा. मग आता बापूसाहेबांनी रचलेला हा डाव आता बापूसाहेबांना संपवणार असं आता पिंकी म्हणते. सायलंटांना बनूनच युवराज हा घरी जातो आणि तेथे गेल्यानंतर म्हणतो, हे पहा, पिंकीला संपवण्याची सुपारी बापूसाहेबांनी मला दिली होती. त्यावेळी बापूसाहेब आता खूपच चिडतात आणि म्हणतात, असं नाही आहे सुशीला देवी. तेव्हा सुशीला आता दोघांकडे पाहतच राहते, तिला काहीही सुचत नसतं. तेव्हा जर हा सायलंट अण्णा आहे तर मग पिंकी याच्याबरोबर घरी कशी आली असं बापूसाहेब उलट प्रश्न सुशीला समोरच आता पिंकीला करतात. त्यामुळे पिंकीलाच आता मोठा धक्का बसतो. तर युवराज रागातच आता बापूसाहेबांकडे पाहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.